संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
सुभाष जाधव यांच्या विचारांची उर्मी मनामनात पेरुया. कॉम्रेड माया पंडित, सिद्धनेर्ली येथे प्राध्यापक सुभाष जाधव यांना आदरांजली वाहण्यासाठी शोकसभा. उमद्या नेतृत्वाच्या जाण्याने चळवळीची हानी होते हे निश्चित आहे. मात्र दुःखाला कवटाळून बसलो तर पोकळी अधिकच वाढेल. त्यामुळे प्राध्यापक कॉम्रेड सुभाष जाधव यांच्या विचारांची उर्मी घेऊन प्रत्येकाने डाव्या चळवळीसाठी योगदान देणे हीच खरी त्यांच्यासाठी आदरांजली ठरेल, असे आवाहन कॉम्रेड माया पंडित यांनी केले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव व ऊसतोडणी कामगार संघटनेचे नेते प्राध्यापक कॉम्रेड सुभाष जाधव यांचे हृदयविकाराने नुकतेच निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी लाल बावटा कार्यालय, कामगार भवन, सिद्धनेर्ली येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डाव्या पक्षातील विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच इंडिया आघाडीचे नेते मंडळीही उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष शिवानंद माळी म्हणाले, प्राध्यापक जाधव यांच्या अकाली निघून जाण्याने शेतकरी, कष्टकऱ्याचे हात दुबळे झाले आहेत. एका ध्येयवेड्या नेतृत्वाला मुकलो असल्याची खंत सलत राहणार आहे. युवक काँग्रेसचे सागर कोंडेकर म्हणाले, प्राध्यापक जाधव हे निष्कलंक चारित्र्य संपन्न नेतृत्व होते. त्यांनी निस्वार्थपणे डावी चळवळ पुढे नेऊन फार मोठे योगदान दिले आहे. सिटूचे जिल्हा सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी प्रास्ताविक केले. यावेळी कॉम्रेड भागवत झाडगे, दिनकर आदमापुरे, नेताजी बुवा, बबन बारदेसकर, कॉम्रेड मोहन गिरी, कॉम्रेड विक्रम खतकर, प्रकाश कुंभार, आजरा, सचिन घोरपडे, रामचंद्र पाटील, म्हाकवे, ऊसतोडणी कामगार संघटनेचे तालुकाध्यक्ष आनंदा डाफळे, केनवडे, स्वाभिमानी संघटनेचे तानाजी मगदूम, संजय बल्लाळ, सारिका पाटील, विद्या कांबळे, comrade Balasaheb Kamte, comrade Ananda Karade, comrade Priyatosh Bhosale, comrade Manisha Patil, Umesh Magdum, Sandesh Jadhav, comrade Vedatai Killedar यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर प्राध्यापक जाधव यांचे जन्मगाव मांगूर, कर्नाटक आहे. मात्र त्यांच्या निर्व्याज कार्यपद्धतीमुळे त्यांची कागलसह कोल्हापूर जिल्ह्यातील डाव्या चळवळीतील कार्यकर्ते आणि सामान्य माणसाशी अतूट नाते निर्माण झाले होते. त्यामुळे शोकसभेत बोलताना अनेकांना गहिवरून आले तर अनेकांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी बाबू मेटकर, शशिकांत पाटील सर, प्रवीण जाधव, संदीप सुतार, रमेश निर्मळे, दिनकर जाधव, राजाराम आरडे, दगडू कांबळे, अशोक शिरोळे यांच्यासह वेगवेगळ्या चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.